आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट नगरपंचायतीला उर्वरित विदेशी झाडांना वाली मिळेना हुतात्म्यांच्या भूमीत विदेशी झाडांचा लळा लागलेल्या नगरपंचायत प्रशासनाकडून जोर जबरदस्तीने शहरातील मोकळ्या मैदानावर व रस्त्याच्या दुतर्फा घाई गडबडीत स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधात वृक्ष लागवड केली मात्र काही भागात विरोध झाल्याने उर्वरित विदेशी झाडांना वाली मिळत नसल्याचं निदर्शनास येत आहे वडूज नगर पंचायत मासिक बैठकीतील अजेंडावर वृक्ष खरेदी विषयी ठराव मंजूर करण्यात आला झाडे खरेदी करताना कोणत्या स्वरूपाची कुठून व किती रकमेची याबाबत कोणालाही संबंधितांनी विश्वासात घेतले नसल्याचं खडखडाट झालेला असताना मनमानी व खरेदी संशय कोल्लोळ निर्माण करत आहेत विदेशी झाडांच्या लागवडीला कडाडून विरोध दर्शवला असताना मुख्याधिकारी कपिल जगताप यांच्या हेकेकर वृत्तीमुळे शहराचं पर्यावरण तर प्रसंगी आरोग्य धोक्यात येत आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त सुमारे पंधराशे रुपये किमतीची एक अशी चारशे विदेशी पाम झाडांची लागवड हुतात्मा भूमीत केल्याने पर्यावरणप्रेमींनी लोकशाहीत सुरू असलेल्या हुकुमशाहीबाबत नाराजी व्यक्त केली शहरातील सतरा प्रभागातील रस्त्याकडेला मोकळ्या जागेवर आणि दिसेल त्या ठिकाणी जोर जबरदस्तीनं विदेशी वृक्ष लागवड केली काही प्रभागात नगरसेवकांच्या इच्छेविरोधात सुद्धा ही मोहीम राबवण्यात आली विदेशी वृक्ष लागवडीचा चारशे भागिले सत्राचा फतवा यशस्वी होत नसल्याने शहरातील धार्मिक मंदिरांचा आधार घेतला गेला परंतु या ठिकाणी प्रखर विरोध झाल्याने गत वीस दिवसांपासून ही विदेशी झाडे धूळ खात पडून आहेत पर्यावरण आणि आरोग्याचा समतोल राखण्यासाठी येथील येरळा नदीकाठी आठ वर्षांपूर्वी लागवड केलेल्या देशी झाडांचा वाढदिवस साजरा करत वृक्षरक्षाबंधनाचा कार्यक्रम ही नुकताच पर्यावरण प्रेमींनी साजरा केला हा आदर्श समोर असताना विघ्न संतोषी वागणं का व कोणासाठी हा प्रश्न वडुचकरांपुढे आवासून उभा राहिलाय नाण्याला दोन बाजू असतात हे जरी खरं असलं तरी नाणं एकच आहे याचं भान हरपून कार्यरत असलेल्यांना कोण समजवणार अशी चर्चा सध्या सुरू झालीय तिजोरीत खडखडाट असताना अवाजवी खरेदी व गरज नसलेल्यांना कामाचा घाट कशासाठी यावर चिंतन केलं जावं वडूच नगरपंचायतीकडून थकीत लाईट बिल पाणीपट्टी ठेकेदारांची रखडलेली बिले व थकलेली अनामत रक्कम आणि तिजोरीत खडकडात असताना विदेशी झाडांबाबत झालेली मनमानी व खरेदी सध्या काही नगरसेवक व नागरिकांच्या मनात संशय कल्लोळ निर्माण करत आहे पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर